किडनीचा आजार आहे.
किडनीचा. तुम्ही कशासाठी गेलते अगोदर?
मुतखड्यासाठी.
मुतखडा म्हणून गेलते.
हो.
तर किडनीचा तिथं किती दिवस ॲडमिट झाले?
15 दिवस.
15 दिवस. आणि 15 दिवसाच्या नंतर दवाखाना कुठं केला?
तिथं मग का नाही, तिथं 2-3 महिने तिथं.
नांदेड.
नांदेडला.
नंतर परभणी.
पुन्हा मग ना औरंगाबाद.
औरंगाबाद. औरंगाबादला किती दिवस गेले?
तिथं महिना.
एक महिना. एका महिन्याचा जवळपास खर्च किती असला?
1 लाख.
1 लाख रुपये. तर आता त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला लागला? त्या एका महिन्यामध्ये 1 लाख रुपयामध्ये फरक काय होता?
फरक का समजा काहीच नाही समजा.
काहीच नाही. तुमचं किडनी केअर कितपर्यंत गेला?
तवा 6वर.
6वर. आज काय आहे?
आज हे 3वर.
3वर. आपण काय केलं 3वर आणण्यासाठी?
ते तुमचेच.
आपले सप्लिमेंट वेस्टेज प्रोडक्ट जे वापरले ना?
हो.
त्याच्यापासून किती दिवस झाला वापरायला?
4 महिने झाले.
4 महिन्यात काय फरक?
3वर आलं ना.
2.5-3 वर आला.
हो.
पण आज तुम्हाला त्रास काय?
काहीच नाही. मोकळं आहे.
तुम्हाला जेवण 3 टाईम?
3 टाईम आहे. हो.
पहिलं जेवण किती टाईम होतं?
तो काय 2 टाईम होतो, एक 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 चपाती.
एक चपाती. आज किती खातात?
आता 2-2.5 चपाती खातो.
एका टायमाला?
हो.
किती किती टाईम?
3 टाईम.
Okay sir.